उभा राहा इथं.
मामाचा फोन घ्या,
इथं उभा राहा, इथं इथं कुठे तू तिथं
फोन घ्या,
हम्म.
बस.
फोन घ्या म्हणलं मामाला.
इथं ड्रायव्हर आहे.
तू बस इथं.
इथं बसतो. हा, बस.
तुझ्या आमच्या
तिथं बसा. नाहीतर इकडे बसतो मी. तिथं बसायचं, ड्रायव्हर आहे.
वहिनीला तीन पोरी येत्या वाटतं.
हा, बरोबर.
कोणाला? वहिनीला गिरामाच्या.
खोल्या तुम्ही तिकडे जावा, तुम्ही आत जावा. इकडे सरक तू खोल्या मम्मीला
ओळखू चालेल नाही अगोदर. मला काय दिलं सोडलं. काय माझं लक्ष नाही.
इकडे येऊ काय?
बस. अरे खोल्या इकडे सरक रे, तिला बसायचंय.
तिला तिकडं सोडलं ना, आपण वाहन हाय मुलं इकडं आलो. तिने आपल्याला बघून अलीकडं आली. हसली होती बघा जरा.
एकच बसता इथं.
मी काय बघायला.
तिथले त्या पोरांना
दोन बसत नाहीत ना.
पोरांना आता सोडून गेला. पुण्याला असते ग, पुण्याहून आले. ये बाई, बस अवघड.
सोडायला बसलं जरा
तर आलोय आता आम्ही बघा गावात कार्यक्रम आहे त्या ठिकाणी आलोय. आमचं गाव धारूळ, धारूळमध्येच आलोय. धारूळमध्येच कार्यक्रम, जिथं कार्यक्रम आहे तिथंच आलोय आम्ही. धारूळमध्ये कार्यक्रम आहे. तर आमचं ग्रामदैवत भैरवनाथाचा व्हिडिओ तुम्ही बरंच बघितलं असेल. गावात आले ना, नाथसाहेबांचं दर्शन घेतलं नाही असं कधी होत नाही. तर मी चालले नाथसाहेबांच्या दर्शनासाठी. आता मागे एकदा यात्रा झाली, यात्रेचा व्हिडिओ पण टाकला आहे मी अष्टमीचा. तर आज यात्रा वगैरे सगळे संपले, उन्हाळा चालू आहे आणि असं वातावरण आहे बघा मस्त असं गावातलं छान वाटतंय आणि एकदम फ्रेश वातावरण आहे. आणि मी आणि सुहा, मी आणि अण्णा निघाले. कुठे कुठे निघाले? मंदिरात निघालोय मी आणि अण्णा. अण्णाचं चालू आहे चॉकलेट खायचं, खाली बघ पडशील, एक एक खा जरा. तर आता मस्त असं दर्शन घ्यायचं आणि मग कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचं घरी. कळालंच तुम्हाला कशाचा कार्यक्रम आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंदिर जवळ आलं आहे आता. अशी मोठमोठी वडाची झाडं आहेत ते आणि दुपारचं माणसं निवांत वडाच्या झाडाखाली येऊन बसते. एवढं भारी वातावरण. हे बघा पाठीमागे हे एक वा वडाचं झाड आहे. फुलं भेटली मस्त अशी स्वस्तिकची देवासाठी. तर म्हटलं दिसली ती तर घ्यावी देवाला वाहण्यासाठी चार फुलं. हे बघा अशी मंदिर आहे, अशी झाडं आहे ती पाठीमागं आणि झाडाखाली भरपूर अशी लोकं बसते ती उन्हाळ्याचं.
हम्म घेतली की पांढरीच फुलं आहेत. कसलं मोठं झाड झाले, त्याच्याच
झाड मुळ्या किती सुटले.
मुळ्या सुटलेल्या खाली रुतले जमिनीत. ही मधला रस्ता काम झालंय का चाललंय का माहिती.
कुठला मधला
मग ह्याच्यात निघतंय काकरंब्यात नीट का वडगावात निघतंय?
नीट
वडगाव काकरंब्याच्या मध्ये तिथेच कुठं निघतंय.
कधी आलती का इथे?
हां, त्याने आलं होतं की मध्ये काम चालू होतं पण पूर्ण झालं कडपत्र झाले का नाही का माहिती.
झालं असेल की पण.
असं मंदिर आहे बघा मस्त, भरपूर असं मोकळा मोठा परिसर आहे. आणि इकडं महादेवाचं मंदिर आहे. चला अगोदर देवाला. तिथे बी म्हणलं का
आहे जाऊ.
जा मध्ये ते महादेवाला कर.
मस्त असं दर्शन झालंय भैरवनाथाचं, आता महादेवाचं दर्शन झालंय बघा मस्त.
तिकडे घ्यावा काही गुलाल.
आणि एकदम थंड वाटत हा तिथं मंदिरात तिकडं भैरवाच्या. आणि असं दगडी बांधकाम आहे बघा. असं वाटतं एसी मध्ये बसल्यासारखं वाटतं, एवढं थंड वाटतं इथं.
छान वाटतं.
मग काय
इकडं आहे की.
हा तिकडं पण सगळी दगडी बांधकाम. हे बघा असं आहे. चला आता जायचंय बाहेर. चिरेचं बांधकाम आहे, कलर
घेऊ.
किती वर्ष बांधकाम चालू होतं आम्हाला कळतंय तसं. एवढं एवढंसं बारकं पत्र्याचं शेडामध्ये देव होतं, खोक्यातच देव होतं, बारकं पत्र्याचं खोक असले.
सारखं ते घुसळून पडत होत.
ठेव.
हा.
ठेव
जाऊ का मी?
ठेव ठेव.
त्याला येत बी नाही.
हम्म, चला बाजारात.
चला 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 बाहेर.
बघा इकडं आमचं काय चालू आहे. सोना मोनाचं एकाचं आमरस करायचं चालू आहे, एकाचं चपात्या करायचं चालू आहे. इकडं ताजी ताजी भाजी आणून ठेवली आणि किचनवर असा पसारा करून ठेवला यांनी. आता चला आज या दोघीकडे स्वयंपाक आहे. हो सोना, काय करणार आहे भाजी? चला मी आत्ताच आले कार्यक्रमावरनं, उशीर झाला, सात वाजले ते आता एवढा उशीर झाला. एकदा घरातनं बाहेर पडलं का यायला लय वेळ होतो. आणि माझा लेक इकडं झोपला आहे आज. थकला वाहताच थकून गेला. वाहनाची लय अवघड आहे. तिथंच किती वाजले माहिती आहे का? चार वाजले तुळजापुरात. वाहनच भेटलं नाही तुळजापुरात. मग ते
आणि धारवाड कशी गेली चालत?
चालत कुठलं वडापण्याच गेलो की धारुळात तुळजापुरातून मंदिरात चालत, मंदिरापाशीच
मंदिर मंदिरापासून मग तिकडं
मग तिकडं तिथं थोडं कोपऱ्यापत्र गेलो चालत आणि आलं तिकडून पप्पा.
पाहिलं तुझे.
ती पांढऱ्या देवापाशी त्या बाहेर पडताना इकडच्या बाजूला देवच आहे की, मग तिथं आलं पप्पा. मग पप्पानं नेलं आम्हाला.
मी काय म्हणलं, पप्पा जाणार आहे.
मला म्हटलं होतं नाही जाणार, मला म्हटलं होतं मी जाणार नाही.
हजार वेळा सांगतो.
गेले मग कोणमा होती देवळात गेलो, दर्शन झालं मस्त. पण तिथं व्हिडिओ काढेन म्हटलं होतं कार्यक्रमाच्या वेळेस, पण व्हिडिओ काय काढणं झालं नाही. लई दिवसातनं गाठी भेटी बोलणं चालणं ह्याच्यातच वेळ गेला, त्यामुळे व्हिडिओ काढला नाही. आणि आता आले सात वाजले, ते बाजारात सुद्धा गेले नाही. आज मंगळवार बाजार, पण उशीर झाला म्हटलं आता नकोच बाजारात जायला. आणि दमल्यासारखं झालं एकदम. म्हटलं आता उद्याच्याला जावं बाजारात भाजीपाला आणायला. बाजारात भाजीपाला काय कायम चालूच असते तिथं, पण आज बाजारचा दिवस, आज जरा जास्त स्वस्त भाजीपाला भेटतो. आज काय गेले नाही, मग आता उद्याच्याला जाईन भाजीपाला आणायला. आज आहे आमरस चपात्याचा बेत केला आहे पोरींनी, तर त्यांचं चालू आहे कणिक मळते, आमरस करते, काहीतरी सुकी सांडग्याचीच भाजी बनवणार आहे, कारण भाजीला दुसरं काय नाही. आणि पालकची भाजी आहे ती उद्या सकाळी गरगटा करायला येईल.
आणि आजचा व्हिडिओ असा होता. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. चला तर परत भेटू.